माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आता दीपावलीच्या निमित्तानं देखील इथं आता बाजारपेठ आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करत, जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करल एक लक्षात घ्या की ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे. अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करावी.
काय चित्तखोर भाषण मागच्या अनेक महिन्यापासून सुरू आहे. मी पूर्वी आपल्या मार्फत महाराष्ट्राच्या पोलिसांना हे सांगतो की तुम्ही जे जे लोकांनी अशा प्रकारचे भाषेचा वापर केलेला आहे त्यांच्यावर FIR करा. इम्तियाज जलील काही चुकत बोलले असेल तर इम्तियाज जलीलवरही FIR करा. जोपर्यंत तुम्ही हे करणार नाही तोपर्यंत अशा प्रकारचे नवीन नवीन पिल्लू तयार होतील आणि नवीन नवीन पिल्लू यांना समजलेलं आहे की आपल्याला राजनीतीमध्ये टिकायचं आहे. राजनीतीमध्ये टिकायचं आहे तर आपण जितकं शिव्या मुस्लिम समाजाला देणार आपण तितके मोठे होणार.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.